parisanvad सत्राचे अध्यक्ष डॉ. संजय गायकवाड यांना मी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय समारोप करावा. तत्पूर्वी त्यांचा परिचय सांगते. सरांची प्रकाशित पुस्तके आहेत सारथी यशाचे, स्वराज्य सारथी जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज, अब्राहम लिंकन, स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज. हे झाले मराठीतले. इंग्रजीमध्ये let's read English, Sarthi English, English speaking course, त्याचप्रमाणे असे अनेक पुस्तकं आहेत. सर तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून जिल्हा विभाग व राज्य पातळीवर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांना प्रशिक्षण देतात. त्याचप्रमाणे इंग्लिश विषयाच्या विविध शासकीय अभ्यास समित्यांवर सर तज्ज्ञ सदस्य म्हणून कार्यरत आहेत. सरांना विनंती करते की ज्ञान की माला में एक और मोती पिरोने आए हैं, हम राहों के अन्वेषी हैं, हमें राह दिखाने आए हैं, हमें राह दिखाने आए. सरांनी आपले विचार व्यक्त करावे.
माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. हा मराठी भाषेचा महिमा सबंध विश्वाला कथन करणारे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराज आणि तत्सम साधू संतांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतोय. पहिल्या छत्रपती संभाजीनगर जिल्हा शिक्षक साहित्य संमेलनाच्या या parisanvad सत्राच्या निमित्तानं मंचावरील मान्यवर आणि मंचासमोरील मान्यवर, शिक्षकांचं साहित्य संमेलन आहे आणि सबंध शिक्षण प्रक्रिया आपण जर बघितली तर जे स्टेक होल्डर्स आहेत या स्टेक होल्डर्समध्ये शिक्षक आहे, विद्यार्थी आहे, संस्था आहे, समाज आहे, शासन आहे आणि प्रशासन आहे. आणि अंतिम लाभार्थी कोण असेल तर तो विद्यार्थी आहे. आणि म्हणूनच या होऊ घातलेल्या होत असलेल्या पहिल्या शिक्षक साहित्य संमेलनाच्या पहिल्याच परिसंवादाचा जो विषय आहे तो अंतिम विद्यार्थी लाभार्थी असाच असायला हवा आणि तसाच विषय समितीनं या ठिकाणी दिलेला आहे, हे माझं स्पष्ट आणि ठाम मत आहे. आणि म्हणून समिती जी आहे त्या समितीचे प्रमुख डॉक्टर प्रमोदजी कुमावत, आशा डांगेजी, संदीपजी जगदाळे, गिरीशजी जोशी, डॉक्टर जयश्री किनारीवाल आणि अनिल देशमुख यांचं अभिनंदन करतोय. आणि या विषयाला अधिकारवाणीनं अधोरेखित करणारे सन्माननीय शिक्षणाधिकारी M.K. Deshmukh sir यांच्याविषयी गाढ कृतज्ञता व्यक्त करतो. तुमच्यासमोर प्रमोद कुमावत सरांनी मला जे सांगितलंय की दोन पद्धतीनं व्यक्त व्हायचं आहे. एक, माझा सब्जेक्ट तुमच्यासमोर मांडायचा आहे आणि दुसरा, हे जे मान्यवर तज्ज्ञ या ठिकाणी व्यक्त झाले त्याच्यावरती व्यक्त व्हायचं आहे.
परंतु समोर मुख्याध्यापकांचे मुख्याध्यापक आणि प्राचार्यांचे प्राचार्य ध्वनिक्षेपक रूपी हंटर घेऊन उभे असताना कोणत्या विषयाला किती न्याय देता येईल हे मला सांगणं अवघड आहे. पण माझ्यातला हाडाचा शिक्षक प्रामाणिकपणे हे काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. उपस्थित सारस्वत, माझा विषय आहे तुमच्यासमोर मांडण्याचा दृक श्राव्य साहित्याचा, शिक्षकाच्या दृक श्राव्य साहित्याचा विद्यार्थ्यांच्या अध्ययनावरती होणारा प्रभाव. मला माहीत होतं की कदाचित साहित्य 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 म्हटलं की लिखित स्वरूपातील साहित्यावरती आपला भर असेल आणि जो कळीचा मुद्दा आहे विद्यार्थ्यांच्या अध्ययनावरती प्रभाव पाडणारा, तो कदाचित अनुत्तरित राहील. आता लिखित साहित्य की ऑडिओ व्हिडिओ एड्सच्या संदर्भातून वापरलेलं साहित्य, ह्या दोघांचा त्या ठिकाणी वाद विवाद नाहीये, दोघेही एकमेकांना पूरक आहे. आणि हे पूरक असल्यामुळं हा वाद न करता ज्याला ज्या माध्यमातून व्यक्त होता येईल त्या माध्यमातून व्यक्त व्हायचं आहे आणि त्या माध्यमातून जर व्यक्त झालं तर निश्चितच विद्यार्थ्यांपर्यंत आपण जाऊ शकतो, आपण पोहोचू शकतो. जेव्हा जेव्हा आपण दृकश्राव्य साहित्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसमोर जातो किंवा समाजात जातो त्याचे प्रचंड फायदे आहेत. फायदा क्रमांक 1, अवधान. अवधान हा कळीचा मुद्दा आहे अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये, कारण मुलाचं लक्षच लागत नाही. काही थोडा वेळ गेला की लगेच तो इकडे तिकडे, मनाजीराव एका ठिकाणी थांबत नाहीत ना. धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय, माली सिंचे सौ घडा ऋतुआय फल होय, हे संत कबीरदास महाराजांचं वचन त्याला माहीत नसतं आणि म्हणून तो इकडे तिकडे इतस्ततः जातो. आणि ऑडिओ व्हिडिओ एड्सच्या माध्यमातून, दृक श्राव्य साहित्याच्या माध्यमातून त्याचं अवधान हे राखलं जातं. काही संकल्पना अशा असतात, क्लिष्ट संकल्पना असतात. मी माझा विषय बरोबर चाकोरीतच नेतो आहे. क्लिष्ट संकल्पना असतात, त्या समजण्यास विद्यार्थ्याला अतिशय अवघड असतात, समजत नाही. परंतु ज्या वेळेला त्याला ऑडिओ आणि व्हिज्युअल म्हणजे हे जे आहेत ना, हे दोन, या दोन विषयी एक मुद्दा मी सांगूनच ठेवतोय आणि दुसरा महत्त्वाचा विषय तो परत मी विसरून जाईल कदाचित. पहिलं शिक्षक साहित्य संमेलन 2024चं आणि त्या साहित्य संमेलनातील parisanvad, आणि तो parisanvad होतोय राष्ट्रीय शिक्षण आयोग 2020च्या उल्लेखाशिवाय, संदर्भाशिवाय, हेही मला मान्य नाही. आणि म्हणून जो the whole draft of National Education Policy 2020 is based on one of the quotes and would like to share that quote, and the quote is, I listen and I forget. मी ऐकतो आणि विसरतो. I see and I remember. मी पाहतो आणि मी स्मरणात ठेवतो.
And the final statement is, I do and I understand. मी कृती करतो आणि मला आकलन होतं. ऑडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझ्यावरती आक्षेप घ्या की फक्त ऑडिओ आहे, व्हिडिओ आहे, कृती कुठे आहे? पण कृतीसाठी सुद्धा अनेक त्या ठिकाणी वेबसाईट्स आहेत, त्या ठिकाणी आपल्या लिंक्स आहेत, फॉर्म्स आहेत, त्याच्यावरती आपण ते सबमिट करू शकतो. आणि म्हणून हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. स्वगती, तो स्वतःच्या गतीनुसार करू शकतो. काही व्हिडिओज असे असतात की ते आपण फास्ट वेगाने घेऊ शकतो, थांबवूही शकतो, त्या पद्धतीने आपण ते करू शकतो. सृजनशीलता किंवा सर्जनशीलता, जेव्हा त्याच्या लक्षात येते की अरे माझा शिक्षक हे या पद्धतीनं करू शकतो, तर why not I, मी का नाही? आणि मग ते स्फुल्लिंग त्याच्या मनामध्ये, त्याच्या हृदयामध्ये चेतत आहे, ते त्या ठिकाणी एक भरारी घेत असतं. आणि म्हणून सृजनशीलता हा जेव्हा शिक्षकाचं साहित्य ते पुस्तक असो की काही असो, जेव्हा ते विद्यार्थ्याच्या समोर जातं तेव्हा त्या विद्यार्थ्याला वाटतं की अरे माझा शिक्षक आहे, हे करू शकतो. त्याचा अतिशय सुपरिणाम, सकारात्मक परिणाम होत असतो. पुनरावृत्ती आणि पुनरावलोकन म्हणजे there is no education without repetition. Repetition शिवाय एज्युकेशनच नाही ना. आणि प्रत्येक वेळेला मी माझ्यासमोर तज्ज्ञ ऋषिकेश कांबळे सर असतीलच, माझ्यासमोर प्रियाराणी पाटील मॅडम असतीलच किंवा हबीब भंडारे सर असतीलच असं मुळीच नाही. आणि त्यामुळे रिपिटिशन आणि रिव्ह्यू या दोन गोष्टीसुद्धा या ठिकाणी आपल्याला करता येतात. प्रयोगही आपण करू शकतो, ते प्रयोग अवघड जे असतात, प्रात्यक्षिक जे अवघड असतात तेही त्या ठिकाणी आपण करू शकतो. And the most important thing is digital literacy. मागे पडूया, प्रत्येक शाळामध्ये जर बघितलं तर जो टीचर डिजिटली लिटरेट आहे तो इतरांना काहींचा सन्मान राखून तो इतरांना ब्लॅकमेल करू शकतो. आणि म्हणून शिक्षकाने ही जी डिजिटल लिटरसी आहे ती डिजिटल लिटरसी आपल्या स्वतःमध्ये अंगी बाळगायला हवी. एकूणच हो, मला माहिती आहे दोष आहेत, दृकश्राव्य माध्यमांचे दोष आहेत, कारण सगळीकडे smart TV, smart board, virtual classroom, electricity, connectivity will not be available 24/7. I know it. हा त्यातला एक दोष आहे. दुसरा, शिक्षक डिजिटल लिटरेट असेलच असंही नाही. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं, जेव्हा विद्यार्थी एखाद्या मोबाईलवरती किंवा लॅपटॉपवरती, पामटॉपवरती, डेस्कटॉपवरती अध्ययन करत असतो त्यावेळेला काहीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती, म्हणजे मसालेदार जाहिराती, अंगविक्षेप, शरीर प्रदर्शन करणाऱ्या जाहिरातीसुद्धा तेथे असतात आणि तेथून विद्यार्थी विचलित होऊ शकतो. पण रोडवर अपघात होतात म्हणून रोडवरती आपण चालायचं टाळत नाही. त्या पद्धतीनं जर व्यवस्थित नियंत्रित वातावरणात दृकश्राव्य माध्यमांचा विद्यार्थ्यांची जर वापर आपण जर व्यवस्थित त्याची जर गाठभेट घालून दिली तर निश्चितच एक सकारात्मक परिणाम होईल अशी माझी धारणा या ठिकाणी आहे.
अनेक सारस्वत व्यक्त झालेत. सुरुवातीलाच अनिल देशमुख सर आलेत आणि अनिल देशमुख सरांनी सांगितलं की पाठ्यपुस्तकं जे आहेत, त्यांनी एक खंत व्यक्त केली ना, आणि खंत बरोबर आहे की पाठ्यपुस्तकामध्ये कुणाचे पाहिजेत लेसन्स, गद्य पद्य कुणाचे पाहिजेत, तर जो टीचर एक्झॅक्टली टीच करतोय त्याचं पाहिजे की नाही, परंतु तुलनेनं ते प्रमाण कमी आहे. सर, मी तुमच्या मताशी सहमत आहे, परंतु आम्ही शिक्षकांनी दाखवलं पाहिजे. म्हणजे मी शिक्षकांना उद्देशून असं म्हणतो, हम ये नहीं कहते कि तुम में दम नहीं, हम ये नहीं कहते कि तुम में दम नहीं, मगर तुम ये बता दो हम किसी से कम नहीं, हम किसी से कम नहीं. हा आत्मविश्वास त्यांच्या उक्तीतून आणि कृतीतून हा दिसायला हवं असं मला वाटतं. तुम्ही असंही म्हणालात की चांगला शिक्षक हा चांगला साहित्यिक असेलच असं नाही, किंवा चांगला साहित्यिक चांगला शिक्षक असेलच असं नाही, सहमत आहे. परंतु तसं होईलच असंही नाही ना. बहुतांश वेळेला चांगला शिक्षक हा चांगला साहित्यिक हा असू शकतो. मेघना गोरे मॅम, तुम्ही म्हणालात की शिक्षक जेव्हा वर्गात जातो तेव्हा शिक्षक जे बोलतो तेच मौखिक साहित्य असतं. भरपूर बडबड करावी लागते ना, आणि तेच मौखिक साहित्य असतं. परंतु ते मौखिक साहित्य आपण जेव्हा शब्दरूपात शब्दबद्ध करतो, अम्मा घरी धर शब्दांची रत्ने या पद्धतीनं, त्यावेळेला त्याला विशेष आधार येतो. म्हणून तुमच्याही मताशी मी या ठिकाणी पार्शली अंशतः सहमत आहे. तुमचा महत्त्वाचा मुद्दा असा होता की शिक्षकाचा डायरेक्ट संबंध विद्यार्थ्याशी येतो आणि त्या विद्यार्थ्याच्या मनातील अंतर्भाव त्याला टिपता येतात. आणि हे जे डायरेक्ट एज्युकेशन जे आहे, डायरेक्ट एज्युकेशन याला जोड नाही, याला तोड नाही, ते बिनतोड असं असतं. आणि म्हणूनच आग्रह असा आहे की शिक्षक हा साहित्यिक असायला हवा. शेख सब्बीरजी, तुम्ही साहित्यातून संस्काराच्या बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी केल्यात, बरोबर आहे. कारण अंतिम जे आहे, अंतिम ध्येय काय आहे असं नाही, कोणत्याही पाठ्यपुस्तकाचं पहिलं पेज उघडून बघा आणि त्यातील उद्दिष्टे बघा, त्या उद्दिष्टावरती विद्यार्थ्याला परीक्षेमध्ये सर्वाधिक मार्क्स मिळायला पाहिजेत असं उद्दिष्ट कोणत्याही पाठ्यपुस्तकात नाही. तर उद्दिष्ट असं आहे, सुसंस्कृत नागरिक घडवायचा आहे. आणि म्हणून तुमची जी अपेक्षा आहे सुसंस्कृत नागरिक, तुम्ही मला वाटतं गोधमगावकरांचं उदाहरण दिलं ना, अरुण गोधमगावकर असं त्यांचं नाव, डॉक्टर अरुण बालरोग तज्ज्ञ. परंतु शिक्षकांचं साहित्य नाहीच असं नाही, त्यांच्या वाट्याला ते आलं नाही ना, म्हणून तशा प्रकार झालेला आहे. आणि हे जर प्रमाण जर अधिक वाढलं तर डॉक्टर अरुण गोधमगावकर या ठिकाणी कमी होतील आणि आपल्यासारखे लोक या ठिकाणी जास्त होतील असं मला वाटतं.
वाचनाची जबाबदारी अधोरेखित केली तुम्ही. डॉक्टर भानुसे सरांनी पण वाचनाची जबाबदारी अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी अधोरेखित केली. वाचत नाही ना माणसं, वाचत नाही तर लिहिल कसे, आडात नाही तर पोहऱ्यात येणार कसं? संमेलनाध्यक्ष डॉक्टर हबीब भंडारे सर, केव्हा किती शब्दांचा अधिकार शिक्षकाला किंवा एखाद्या व्यक्तीला लिहिण्याचा असतो? किती शब्द वाचल्यानंतर? 1000 शब्द वाचल्यानंतर किती शब्दांचा अधिकार? 10 शब्दांचा अधिकार. मला वाटतं हे जे प्रमाण आहे, प्रमाण, या प्रमाणाला माझा प्रणाम आहे, माझा प्रणाम आहे. काय सुरेख प्रमाण घालून दिले हो, बघा ना. म्हणजे व्यक्त व्हायचंय फक्त, अरे व्यक्त होतोच कसा, अगोदर पाहिजेत ना. म्हणजे काय, education is the manifestation of perfection already in man, Vivekananda says. म्हणजे ते पाहिजे, आतमध्ये पाहिजे ना. तुका म्हणे जरा मूळचाची खरा, तो आतमध्ये पाहिजे. तो आतमध्ये केव्हा येईल? मॅडम नाही वाचनाचा अत्यंत, तुम्ही तर काय, poetry is the spontaneous overflow of powerful feelings, होय की नाही? ती विलियम वर्ड्सवर्थची व्याख्या आहे. अरे ते उचंबळून केव्हा येईल? जेव्हा ते आत असेल तेव्हा, आणि ते वाचनाच्या माध्यमातून. म्हणून शेख सब्बीरजी आणि डॉक्टर भानुसे सर, वाचन जे आहे, भानुसे सर तुम्ही आणखी एक मुद्दा म्हणालात, शिक्षक किती पुस्तके घेऊन वाचतो, ज्याने त्याने ज्याला त्याला विचारा, होय की नाही? हा प्रश्न ज्याने त्याने ज्याला त्याला विचारायला पाहिजे, कारण अंतिम लाभार्थी विद्यार्थी आहे. तर हा अंतिम लाभार्थी विद्यार्थी असेल तर आपल्याला, मला वाटतं आंबेडकरांचं म्हणणं आहे, डॉक्टर बाबासाहेबांचं, की किमान पगारातील 10% वेतन हे पुस्तकावरती शिक्षकाने खर्च करायला पाहिजे. आणि मला वाटतं ते जर केलं, या दोघांच्या भाषणाचा सूर ते जर केलं तर त्यातून निश्चितच आपलं जे उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टांपर्यंत आपण निश्चितच पोहोचू शकतो असं मला वाटतंय. संजय कुलकर्णी सर, विनोद सिनकर सर राहिलेत. विनोद सिनकर सर बोललेत बाल साहित्यावरती. म्हणजे बाल साहित्य हे सर्वात महत्त्वाचं साहित्य आहे. माझे मार्गदर्शक डॉक्टर विशाल तायडे सर आणि प्रमोद कुमावत सर आहेत. सर जो डेटा सांगतोय आपला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020चा, तो असं सांगतोय की in the year 2016 5.6 crore students left the school because they failed to achieve FLN. FLN, that is foundational literacy and numeracy. अभिमानाची गोष्ट आहे का? मूलभूत साक्षरता आणि अंकज्ञान नाही म्हणून 5.6 कोटी विद्यार्थ्यांनी प्राथमिक अवस्थेत शिक्षण सोडलं. मुळीच अभिमानाची गोष्ट नाही. म्हणजे बालकाला जेव्हा समजत नाही, अरे हे आपल्या डोक्याचा वर आहे, तर ते वर्गातून बाहेर जातं. त्यामुळं अशा प्रकारचं दर्जेदार बाल साहित्य अस्तित्वात यायला पाहिजे. आणि मला वाटतं शिनकर सर तुम्ही ती कमतरता चांगल्या पद्धतीनं दूर कराल. शुभेच्छा आहेच तुमच्या पाठीशी. बाल साहित्य हा कळीचा मुद्दा आहे.
त्यानंतर कुलकर्णी सर, तुम्ही म्हणाले की काय परिणाम होणार, काय परिणाम होणार, आणि एका वाक्यात सांगितलं तुम्ही काय परिणाम होणार, तर चांगलाच परिणाम होणार, चांगलाच परिणाम होणार ना. पण ते साहित्य त्या ठिकाणी त्या पद्धतीनं, आणि काही उक्तीमध्ये असतात, काही कृतीमध्ये असतात, हो की नाही? काही बोलके, काही करते. आम्ही थोडेसे बोलक्यामध्ये येतो, पण तुम्ही कर्त्यामध्ये आहात, कारण आमची पुस्तकं प्रकाशकांनी छापलीत, पण तुम्ही स्वतः ती पुस्तकं जी आहेत जशीच्या तशी त्या ठिकाणी छापलेली आहेत. तुम्हालाही त्या ठिकाणी मी खूप खूप धन्यवाद देतो. आणि तुमचा कल शिक्षक साहित्याचा विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर काय प्रभाव होणार याऐवजी काय प्रभाव झाला, काय झालं, म्हणजे to be is more important, म्हणजे काय आहे, the present situation is more important than the future sent. कारण एकच काळ आहे, मी भाषेचा विद्यार्थी आहे आणि एकच काळ आहे, तो म्हणजे प्रेझेंट टेन्स. फ्युचर पण नाही आणि पास्ट पण नाही, present tense. Present is called as present because it is really a present for us. ते एक गिफ्ट आहे आणि म्हणूनच तुमच्या मताला या ठिकाणी महत्त्व प्राप्त होतंय. भानुसे सर, शिक्षणावरचा खर्च, त्यानंतर तळमळ तुम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यक्त केलीत आणि एक प्रत्येकाला चिंतन करायला लावेल, म्हणजे परिसंवादाच्या विषयाशी संबंधित नाही परंतु तरीही शिक्षण प्रक्रियेशी संबंधित प्रश्न सरांनी विचारला की शासकीय विद्यालयामध्ये, महाविद्यालयामध्ये शिकवत असणारी, अध्यापन करणारी अध्यापक मंडळी आणि त्यांची मुलं अध्ययन करत असणारी स्रोत, शिक्षण क्षेत्र काय आहेत, यातील तफावत हा निश्चितच प्रत्येकाने विचार करावा अशा प्रकारचा मुद्दा आहे. मला असं वाटतंय की प्रत्येक शिक्षकांना, म्हणजे मला माहीत आहे विद्यार्थ्याचं पहिलं कर्तव्य काय, the first duty of a student is to study. दुसरं कर्तव्य काय, तर the second duty of the student is to study. तिसरं कर्तव्य काय, the third duty of a student is to study. Yes, अभ्यास, अभ्यास आणि अभ्यासच करणं. अगदी तसंच शिक्षकाचं सुद्धा पहिलं कर्तव्य आहे to teach. The second duty is also to teach आणि the third duty is also to teach. शेवटी थांबण्याच्या अगोदर, म्हणजे मुख्याध्यापकांचा हंटर उभा होण्या अगोदर मी थांबायला हवं आणि थांबण्याच्या अगोदर शिक्षकाची विभागणी, परिसंवादाचा सूर आहे की शिक्षक हा साहित्यिक असला पाहिजे, म्हणजे एक वेगळी उंची येईल आणि तो साहित्यिक शिक्षक असेल तर आणखी वेगळी उंची येईल. म्हणून जगातील सुप्रसिद्ध शिक्षक साहित्यिक विलियम आर्थर वॉर्ड यांचं एक कोट सांगतो आणि माझ्या अध्यक्षीय मनोगताला पूर्णविराम देतोय. विलियम आर्थर वॉर्ड नावाचे अमेरिकन टीचर आणि ऑथर आहेत आणि ते शिक्षकाची विभागणी चार प्रकारामध्ये करतात.
पहिला प्रकार आहे the mediocre teacher tells, सामान्य शिक्षक सांगतो. The good teacher explains, जो चांगला शिक्षक आहे तो स्पष्टीकरण देतो. The best teacher demonstrates, demonstrate तो प्रात्यक्षिक दाखवतो, प्रात्यक्षिक दाखवतो. अँड the great teacher, जो महान शिक्षक आहे, the great teacher motivates, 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 तो प्रेरणा देत असतो. ते मोटिवेशन, ते एनकरेजमेंट, ते स्टिम्युलेशन हे कोणत्याही अध्ययन अध्यापन प्रक्रियेची प्रेरणा आहे. आणि मला असं वाटतं की सरांनी जो विषय आपल्याला दिलेला आहे, शिक्षक साहित्याचा विद्यार्थ्यांच्या अध्ययनावर होणारा प्रभाव, याच्या मुळाशी जर प्रेरणा असेल तर कुणीतरी म्हणालं पहिलं शिक्षक साहित्य संमेलन होतंय, दुसरं आणि तिसरंही व्हायला पाहिजे. तर हा जो आहे वेलू, युलासा वेलू लावियेला द्वारी, म्हणजे युलासा रोप लावियेले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. तशा सदिच्छा आणि तशा शुभेच्छा या साहित्य संमेलनाला मी व्यक्त करतो. आणि मी व्यक्त होत असताना आपण सर्वांनी सहन केलं, ऐकून घेतलं, आपणा शतशः धन्यवाद देतोय. Thank you very much.